आणि या गाण्यावरती कार्यक्रमाची का सांगता दोन चिमणी माझी गेली राहिली क्या बात त्यांचा बात, क्या आग्रह आहे माझ्याकडे हा एक डान्स गाणं आणि मग शेवट चिमणी आता मग रत्नासारखी I'm <laughs> पदराला धरून आणि काय म्हणत या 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 हा बघा या चिमण्या ठीक नाही चिमण्या माझी हरण चालली i या ठिकाणी कोमलताईंना मनापासून धन्यवाद आहे आत्ता पंधरा दिवसापूर्वी सहज फेसबुकला पाहत होतं असताना कोमलताईंचा व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यात चिमणी उडून गेली गाणं पाहिलं एकही रात्र अशी जात नाही की ते गाणं मी पाहत नाही आणि खरोखर आवाज इतका सुंदर आहे एवढ्या गरब पर, गरीब परिस्थितीतून एवढं छान कलाकृती सादर करणं हे सोपं नाही आहे खरोखर तुम्हाला सॅल्यूट आहे मस्तच कोमलताईसाठी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद